चला नमस्कार बंधू भगिनींनो, आज एक नवीन विषय तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे टकलेपणापासून सुटकारा. कुणाला वाटतं की आपलं टक्कल व्हावं, बरोबर आहे का नाही? कुणालाच वाटत नाही. प्रत्येकाला वाटतं आपले काळेभोर केस असावे, सुंदर असा भांग पाडावा, असं प्रत्येकालाच वाटतं. आणि थोडी जरी टक्कल यायला लागलं तर असं वाटतं की आपल्याला टक्कल पडायला नको, ते म्हातारपणाचं लक्षण आहे. अक्षरशः काही काही मुलं, यंग जे मुलं आहेत ते अक्षरशः त्या टकलेपणामुळे काहींनी आत्महत्या देखील केलेल्या आहेत. काही मुलांची लग्न होत नाही, अशी देखील काही परिस्थिती आहे. तर या टकलेपणापासून सुटका होण्यासाठी आपल्या आशिया खंडातील सगळ्यात मोठं जे हॉस्पिटल आहे किंवा आपल्या भारतातलं सगळ्यात मोठं जे हॉस्पिटल आहे, जिथे पंचवीस पंचवीस पेशंटचा एकदम लॉट निघ निघतो किंवा हजार दीड हजार पेशंट एका दिवसामध्ये ट्रीट केले जातात, अशा एका महान हस्तीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे डॉक्टर दायमा स्किन केअर. आमच्या आपल्या अहमदनगरजवळ, अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर शहरामध्ये हे त्यांचं हॉस्पिटल आहे. एकदम मोठं असं हे हॉस्पिटल आहे. ते फक्त एकदाच सांगतात की तुम्ही जे आहे ना दररोज डोक्यावर एकदा गर कोमट पाणी टाकून तुम्ही आंघोळ करा, शॅम्पू रेग्युलर वापरा. जर तुम्ही बोरिंगचं पाणी वापरत असाल तर ते स्वतः त्यांचा शॅम्पू देतात. ते एवढंही सांगतात की तुमचे पांढरे केस असतील तर ते काळे नाही होऊ शकत, पण जिथं तुमचे केस गेलेले आहेत ना, की जा जे जात आहेत ना, तिथं ते मात्र शंभर टक्के केस येण्याची एक हमी देतात. ते फक्त एक सांगतात, तुम्ही कॅप वापरू नका, टोपी, रुमाल ते काही त्या ट्रीटमेंट होईपर्यंत वापरू नका, सहा महिन्यापर्यंत तुम्ही कलरिंग करू नका, दररोज रात्री झोपताना एक ग्लास दूध घ्या, तंबाखू, सिगरेट, बिडी, गुटखा काय असेल ते बंद करून टाका. दर दीड महिन्यांनी ते ट्रीटमेंटला बोलवतात. फक्त ते सांगतात की आपली जी मालिश आहे ना, ही मालिश व्यवस्थित असं करत राहा असं ते सांगतात. आणि असं टॅपिंग करायला लावतात ते तीन मिनिटासाठी आणि पाच मिनिट त्याच्यानंतर ते तेल लावल्यानंतर ते झोपायला सांगतात. तर ते सांगतात माझा प्रचार करू नका, काही करू नका, पण लोकांच्या भल्यासाठी तुम्ही लोकांना यांच्यापर्यंत पोहोचा. तर हे डॉक्टर दायमा यांचं हे भव्य भव्य दिव्य असं हे हॉस्पिटल आहे. आणि मी सुद्धा तिथे गेलो होतो, माझ्या मित्राला घेऊन जातो, माझ्या मित्राला खूप सारे केस आले, म्हणून मला असं वाटतंय की हे तुमच्यापर्यंत हे शेअर करावं. कारण ह्या डॉक्टर दायमा यांच्याकडे जवळपास आज आपले महाराष्ट्रातले बारा स्टँडिंग आमदार त्यांचे कस्टमर आहेत. अनेक जे कलेक्टर्स असतील, जे कमिशनर्स असतील, मोठे मोठे जे हे आहेत लोक आहेत, तर त्यांचे ते ते सुद्धा त्यांचे कस्टमर आहेत. स्वतः संगमनेर शहरामध्ये डॉक्टर दायमा एकदम मोठं, सगळ्यात खूप मोठं हॉस्पिटल आहे. अक्षरशः नाशिकचे आजूबाजूच्या पूर्ण पूर्ण भारतातून लोक त्यांच्याकडे या केसांच्या ट्रीटमेंटसाठी येतात. पण त्यांची ट्रीटमेंट अशी आहे की शंभर टक्के त्या लोकांना केस येतातच, म्हणून लोक जास्तीत जास्त या लोकांना या दवाखान्यामध्ये यांच्याकडे जातात. बऱ्याच वेळेला आपल्याला टकलेपणामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला फेस व्हावं लागतं. एखादा माणूस जर टकला असेल तर त्याच्या पोराला म्हटलं जातं, ए तो बाप टकल्या, पोरं चिडवतात.
अक्षरशः म्हणजे एकदा तर तीन मुलांना एक जोक सांगतो तुम्हाला. तर एक मुलगा म्हटला की म्हणे अरे म्हणे माझ्या बापाची एवढी टकली आहे ना म्हणे, पूर्ण ते टक्कल झाले म्हणे. दुसरा म्हणे अरे तुझ्या बापाला तर काहीच टक्कल नाही रे म्हणे, मा बाबाची अशी टकली आहे ना म्हणजे अशी चम चम चमकते म्हणे. तिसरा म्हणे अरे तुझ्या बापाची तर काहीच नाही म्हणे, माझ्या बापाची तर अशी टकली आहे ना, आम्ही दररोज त्याच्यावर घसरगुंडी खेळतो म्हणे. म्हणजे असे टकलेपणावर खूप सारे जोक्स देखील आलेले आहेत. तर आपले केस जाताना आपला जो भोवरा असतो ना, या भोवऱ्या इथून जातात किंवा इथून जातात. तुम्हाला जर तुमचे केस जाऊ नयेत किंवा गेलेले केस पुन्हा यावेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे डॉक्टर दायमा यांचं जे हॉस्पिटल आहे, हे संगमनेरचं हॉस्पिटल आहे. या संगमनेरच्या या हॉस्पिटलला तुम्ही निश्चितच भेट द्या आणि अतिशय सुंदर असं हे हॉस्पिटल आहे. या या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दुसरीकडे फालतू पैसा खर्च करण्यापेक्षा हे डॉक्टर दायमा आहेत बघा. तर मला काय त्यांची जाहिरात करायची आहे किंवा काय असं नाही, मला देखील थोडंसं जे आहे, मला थोडेसे केस विरळ झाले होते, पातळ झाले होते आणि मी ते केस त्यांचं औषध घेतल्यानंतर मला भरपूर देखील केस देखील आलेले आहेत. बघा हे डॉक्टर दायमा आहे, अगदी साधा माणूस आहे, अगदी सज्जन माणूस आहे आणि खूप जास्त काही फीज वगैरे असंही काही नाही, परंतु आतापर्यंत हजारो पेशंट्सला त्यांनी नीट केलेलं आहे, ट्रीट केलेलं आहे, त्यांना केस आणलेले आहेत आणि त्यांचं जे पुढचं पुढचं जे जीवन आहे ते चांगलं व्यतीत करण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. तर अशा या महान हस्तीची आपली निश्चितच जाहिरात व्हावी असं मला वाटतंय. सुरुवातीला पाचशे रुपये एकदा पहिल्यांदा फी आहे, नंतर तीनशे रुपये फी आहे. फक्त दोन तीन तीन चार वेळा जाण्याची गरज आहे. सहा महिन्याची ट्रीटमेंट दिली जाते, खूप काही मोठी ट्रीटमेंट असं काही नाही, फक्त त्यांनी सांगितलेलं त्या गोष्टी फॉलो करायच्या असतात. तुम्ही तंबाखू, बिडी, सिगरेट, गुटखा जे असेल ते मात्र तुम्हाला बंद करावं लागतं. बघा ही त्यांची फार्मसी वगैरे आहे, म्हणजे ते त्या तिथून तेल वगैरे देतात, खूप महागडी ट्रीटमेंट आहे असंही काही नाही. तर आपल्या आपल्या तुम्हाला जर असं वाटत असेल, प्रत्येकाला वाटतं की आपण सुंदर दिसावं, हे करावं, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला सुंदर दिसण्यासाठी तुमचे केस जाऊ नयेत अशी माझी विनंती आहे की बऱ्याच जणांना टकल्यामुळे चिडवलं जातं, ते तुम्हाला चिडवलं जाऊ नये असं मला वाटतं. आणि याच्यासाठी एक ही जी ट्रीटमेंट आहे निश्चित करा. आता नाशिकपासून संगमनेर जे आहे तर साधारणतः सत्तर ऐंशी किलोमीटर आहे आणि जवळपास एक दीड तासाचं अंतर आहे, एक दीड तासाचं अंतर आहे, त्या तिथं तुम्ही जाऊ शकतात. परंतु तिथं पहिल्यांदा त्यांचं हे तुम्ही सुरुवातीला ट्रीटमेंट सुरुवातीला अपॉइंटमेंट घेणं गरजेचं आहे, कारण दररोज तिथं हजार ते दीड हजार पेशंट असतात आणि हजार ते दीड हजार पेशंटमध्ये एवढ्या पेशंटला आपल्याला हे करणं म्हणजे अक्षरशः बारा बारा तास वेटिंग करावी लागते. अगदी आमदार खासदार असे सुद्धा लोक तिथे वेटिंगला असतात. म्हणजे अक्षरशः त्यांच्या काय याच्यामध्ये बेचाळीस लोक तर नुसते कामाला आहेत, एवढं मोठं त्यांचं हॉस्पिटल आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यांचा नंबर बघा, नव्वद, त्यांचा नंबर त्यांचा नंबर देतो तुम्हाला बघा, त्यांचा नंबर आहे नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी नव्वद एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस चौपन्न हा त्यांचा नंबर आहे. या नंबरला तुम्ही कॉल करून तुमची अपॉइंटमेंट बुक करून घ्या आणि तुम्ही तिथे एकदा ज्यांना खरोखर टक्कल असेल, वाटत असेल आपल्याला केस यावं, तर त्यांनी तिथं जाऊन एकदा ट्रीटमेंट घ्यावी अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. असे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी, अशी नवनवीन माहिती मिळण्यासाठी आपल्या व्हिडिओला चांगली लाईक करा आणि आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. अशा नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न करत राहील. ओके, तुम्हाला सर्वांना केस यावेत यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. All the best.